हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर काल उपवास सोडायचा होता म्हणून स्वयंपाकाची घाई चालली होती. अभिलेशला शाळेत जायचं होतं म्हणून त्याचं पटकन आवरून दिले. पण काल सकाळपासून पाऊस चालू होता. बाहेर येणं जाणं माझं चालू होतं. आमचं सगळं बाहेर असल्यामुळे आम्हाला सगळं हे घरात बाहेर घरात बाहेर असंच करावं लागतं मला सगळं. इकडं अभिलेशला मी छत्री घेऊन त्याला दुकानावर पाठवलं, म्हटलं लवकर जा. आणि मग तो छत्री घेऊन तो चालला होता आणि तिथून मग मला बघत होता तो. आणि त्याला जाऊस्तोवर मग मी त्याला बघत होते. त्याला असं व्हिडिओ काढलेला आवडत नाही, म्हणजे त्याला व्हिडिओत घेतलेलं त्याला आवडत नाही. पण पावसाचं हे दाखवायचं होतं मला म्हणून मग. आणि मी रताळ्याच्या पुऱ्या करायच्या होत्या, मग मी रताळं ऑलरेडी गुळामध्ये भिजत ठेवलेलं होतं. मग रताळ्याच्या पुऱ्या केल्या, खूप छान पुऱ्या लागल्या. आणि ह्या पुऱ्या आहे ना, 8 दिवस जरी ठेवलं ना तरी हे होत नाही. नंतर मग पावसातच आम्ही निघालो. माझं 2-3 दिवस झाले सारखं डोकं दुखत होतं आणि मग त्याच्यामुळं मग मी डोळ्याच्या दवाखान्यात गेले होते. मग दवाखान्यात गेल्यानंतर मग त्यांनी मला चष्मा दिला. माझ्याकडं जुना चष्मा होता, पण ते जुन्या चष्म्याने जास्तच डोकं दुखायला लागलं. मग चष्मा घेऊन आम्ही घरी आलो. चष्मा घेऊन घरी आलो आणि दुकानात बसलो तर इतका पाऊस आला आणि मी तिथं थांबले होते म्हणून कुत्रे पण तिथंच आमचे कुत्रे आले, आमच्या जवळच बसले. तुम्हाला माझ्या रेकॉर्डिंगमध्ये एका पक्षाचा आवाज ऐकू येत असेल. रस्त्यांची वळ, इतका पाऊस आला, इतका पाऊस आला की बस. आणि मग मी तिथं अभिलेशची वाट बघत बसले होते. मग मी एक तिथं छानसा एक व्हिडिओ शूट केला पावसाचा. आणि इकडे एकीकडे गाडी चालू ठेवली. हा माझा छोटाच व्हिडिओ असेल, कारण पावसामुळे मला काही जमलं नाही आणि माझी तब्येत पण सध्याला थोडीशी बरी नाही, त्याच्यामुळे मग मी थोडा शूट केला. आणि कसं असतं, बाहेर कुठे गेलं म्हटलं ना आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहे ना, तर इतकी चिडचिड आणि ते राहतं. आणि पावसाच्या वातावरणाने लगेच असं आजारी पडल्यासारखं वाटतं बाहेरचं. हे आमच्या शेजारच्या वावरातलं थोडंसं तुम्हाला दाखवते आहे. आणि अभिलेशची रविवारी एकादस होती, मग शनिवारी शाळेत त्याच्या दिंडी झाली. हे दिंडीचे मी व्हिडिओ टाकते आहे. त्यांनी भाग घेतला होता दिंडीच्या याच्यामध्ये आणि त्याच्या शाळेत पण दिंडी निघाली, ती दुसऱ्या गावाला गेली होती त्यांची दिंडी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अर्चना व्लॉगला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अभिलेशच्या शाळेची दिंडी गेली होती एका छोट्या गावात, खेडेगावामध्ये. तेव्हाच हे असं मुलांनी गोल रिंगण ते केलं होतं आणि खूप छान छान पद्धतीने दिंडी झाली त्यांची तिथं. त्यांच्या शाळेच्या सर्व शिक्षिका, सर सगळे गेले होते. हे असं गोल रिंगण केलं होतं.